आज आपण बोलणार आहोत अशा नेत्याबद्दल ज्याचं नाव महाराष्ट्रापुरतंच मर्यादित नाही, तर देशाच्या राजकारणात ज्याचं स्थान वेगळाच ठसा उमटवणार आहे. आज शरदचंद्र गोविंदराव पवार यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस. Sharad Pawar म्हणजे फक्त मराठा स्ट्रॉंग मॅन एवढंच नाही, तर पंतप्रधान पद भूषणाची क्षमता असलेला नेता असं अनेक देशांतर्गत आणि परदेशी राजकीय विश्लेषकांनी स्पष्टपणे म्हटलं आहे. नियतीने ती वेळ येऊ दिली नाही, पण त्यामुळे त्यांच्या नावाभोवतीचं वलय कधीच कमी झालं नाही. आजच्या काळात राजकीय नेते आदर्श मानले जातात असं फार कमी दिसतं, कारण त्यांची क्रेडिबिलिटी, त्यांचं वर्तन सगळ्यांवरती प्रश्नचिन्ह असतं. पण महाराष्ट्राच्या राजकारणात एक नाव आहे ज्याबद्दल तरुणाईलाही आजही कुतूहल आहे, आवड आहे आणि काही जणांसाठी तर प्रेरणादायी आदर्शही. त्या व्यक्तीचं नाव Sharad Pawar. एकोणीसशे चाळीस मध्ये बारामती तालुक्यातील साध्या शेतकरी कुटुंबातून जन्म. घरात काही नव्हतं, पण जिद्द होती, धडाडी होती आणि सातत्याची ताकद होती. फक्त सत्तावीसव्या वर्षी ते आमदार झाले. अडतीसाव्या वर्षी महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री, पुढे संरक्षण मंत्री, कृषी मंत्री, लोकसभा अध्यक्ष, अनेक मंत्रालयाचे नेतृत्व आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक. ही केवळ पदांची यादी नाही, हा आहे एका तडफदार, शांत आणि विवेकशील नेत्याचा प्रवास. शरद पवारांची खास ओळख म्हणजे मतभेद असले तरी मनभेद न ठेवणे. विरोधक असो, मित्रपक्ष असो, शेतकरी असो, उद्योगपती असो, सगळ्यांशी संवाद ठेवण्याची क्षमता. ही ताकद थोड्याच नेत्यांमध्ये असते. राजकारणात संघर्ष असतात, कटुता असते, पण पवार कधी सार्वजनिक मंचावर मर्यादा सोडताना दिसले नाहीत. ही गोष्ट आजच्या तरुणांनी शिकण्यासारखी आहे. आजची तरुण पिढी छोट्या पराभवाने खचून जाते, निराश होते, डिप्रेशनमध्ये जाते. त्यांनी पवारांचं उदाहरण पाहायला पाहिजे, कारण इतक्या मोठ्या राजकीय आयुष्यात त्यांनी हरणं शिकलंच नाही. दोन वर्षापूर्वीच मोठा धक्का बसला. घरातीलच अजित पवारांनी पक्ष फोडला. आमदारांसह निवडणूक चिन्हही हातातून गेलं, पण शरद पवारांना तेवढ्यावर रडायचं नव्हतं. त्यांनी दुसऱ्या दिवसापासून कामाला सुरुवात केली. ते जाऊन उभे राहिले यशवंतराव चव्हाणांच्या प्रीतीसंगमावर, ज्यांना ते आपलं मार्गदर्शक मानतात. आदराने डोकं टेकवलं आणि पुन्हा मैदानात उतरले. त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीव्या वर्षांच्या वयातही संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी खिळखिळा केला. एक एक तालुका फिरून लोकांना भेटत स्वतःचा पक्ष पुन्हा उभा केला. हार न मानणं हा त्यांचा सर्वात मोठा गुण. लोकसभेला राष्ट्रवादीचे अनेक खासदार निवडून आले, विधानसभेला पराभव झाला, पण पवारांनी निराशा कधी दाखवली नाही. आजही ते लोकांमध्ये जातात, फिरतात, संवाद साधतात. त्यांच्यामध्ये असणारी सकारात्मक ऊर्जा ही खरंच प्रेरणा देणारी आहे.
त्यांनी कॅन्सर सारख्या गंभीर आजाराला हरवलं. किमिओथेरपी नंतरचे क्षणही त्यांनी राजकीय सभांमध्ये घालवले. नेहमी म्हणाले, नेते बनवले लोकांनी, कामही लोकांसाठीच करायचं. ते हे काम अजूनही करतायत. Sharad पवारांबद्दल मत भिन्न असू शकतात. कोणाला ते आवडतात, कोणाला नाही आवडत. त्यांच्या निर्णयांवर टीका झाली, त्यांच्या राजकीय हालचालींवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. पण इतकं मात्र नक्की, महाराष्ट्राच्या राजकारणाची कथा Sharad पवारांशिवाय लिहिता येणार नाही. त्यांच्याकडून आजच्या तरुणांनी काय शिकायचं? एक गोष्ट, पराभव म्हणजे शेवट नसतो. प्रत्येक पडझडीनंतर उठणं आणि पुन्हा कामाला लागणं यालाच नेतृत्व म्हणतात. आज त्यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त आपण एका राजकीय नेत्यानं नाही तर एका अद्वितीय व्यक्तिमत्वानं दिलेल्या प्रेरणेला सलाम करतो. दरम्यान तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.